नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण श्री स्वामी समर्थांच्या जन्माची अद्भुत कथा जाणून घेणार आहोत. ज्यांचं स्वामीवर प्रेम, श्रद्धा आणि विश्वास असेल तर ही कथा नक्की ऐकतील. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण जाणून घेणार आहोत त्या अवताराची अद्भुत कथा, ज्यांनी आपल्या भक्तांना अनंत चमत्कार दाखवले आणि लाखो लोकांचं जीवन बदललं, संकटात दिलासा दिला आणि जगाला ईश्वराच्या शक्तीचं दर्शन घडवलं. हे आहेत अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थांचा जन्म हे एक रहस्य आहे. ते कोणत्या ठिकाणी जन्मले, त्यांचे आई वडील कोण, यांची निश्चित माहिती नाही. भक्तांचा विश्वास आहे की ते श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार आहेत. असं सांगितलं जातं की ते कर्नाटक कर्नाटकातील माणिकनगर येथे अचानक प्रकट झाले. कोणालाही त्यांच्या बालपणाची माहिती नाही. ते जेव्हा दिसले तेव्हा त्यांच्या रूपातून तेज, शांतता आणि दैवी आनंद झळकत होता. लोक म्हणू लागले, हा मनुष्य नाही, देव आहे. पुढे स्वामी समर्थांनी आपलं आयुष्य फिरण्यात व्यतीत केलं. ते अनेक प्रदेशात गेले. माणिकनगर, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट, अनेक पवित्र स्थळे. त्यांनी कोणा एका धर्मात स्वतःला बांधून घेतलं नाही. त्यांनी सर्व धर्म, सर्व जाती समान मानल्या. त्यांचा एकच संदेश होता, जीव हा शिव आहे, सर्वत्र एकच ईश्वर आहे, असा स्वामींचा नेहमी समज असे. त्यांनी कोणालाही कसलंही अंतर दिलं नाही. अक्कलकोट या गावात एक दिवस स्वामी समर्थ आले आणि त्या गावाचं नशीब बदललं. तेथे त्यांनी आश्रम स्थापन केला आणि भक्तांना आत्मज्ञान दिलं. त्यांच्या भोवती लोकांची गर्दी होऊ लागली. कोणी रोगमुक्त झाले, कोणी मानसिक दुःखातून मुक्त झाले. लोक म्हणू लागले, स्वामी समर्थ म्हणजे चालतं बोलतं दैवत आहे. असे ते लोकांना उपदेश द्यायचे आणि त्यांचे प्रश्न सोडवायचे. स्वामी समर्थांचे उपदेश आजही लाखो लोकांना जीवन देतात आणि त्यांचं जीवन बदलतात. त्यांनी सांगितलं, कर्म करा पण परिणामाची चिंता करू नका. ईश्वरावर विश्वास ठेवा, बाकी सर्व सोपवा. त्यांचा एक असा संदेश आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. ते नेहमी म्हणायचे.
जो माझं नाम घेईल त्यांचं रक्षण मी नेहमी करेल, असं स्वामी समर्थ सगळ्या भक्तांना सांगायचे. त्या दिवसापासून अक्कलकोटमध्ये आनंदी आनंद वातावरण सुरू झाले आणि लोक स्वामी समर्थांची पूजा करू लागले. शेवटी त्यांचे चमत्कार लोकांनी खूप वेळेस पाहिले. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांनी समाधी घेतली. पण समाधी घेतल्यानंतरही त्यांचं अस्तित्व आजही तेथे जाणवतं. अनेक भक्त सांगतात की संकटात स्वामींचं नाव घेतलं की परिस्थिती बदलते. त्यांची समाधी जिवंत आहे, कारण तिथे आजही दैवी ऊर्जा जाणवते. भक्तांना दिलासा देणारं स्वामींचं शेवटचं वाक्य. स्वामी समर्थ म्हणजे फक्त संत नव्हे, ते दैवी शक्ती आहेत. त्यांचं नाव घेतलं की मन शांत होतं, संकटं हलकी वाटतात. ते आजही आपल्यावर लक्ष ठेवून आहेत. फक्त श्रद्धा ठेवा आणि म्हणत राहा, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. त्यांनी लोकांना एक संदेश दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मीच तुझं रक्षण करणार आहे. असा संदेश स्वामींनी सर्व भक्तांना सांगितला. सर्व भक्त त्या दिवसापासून स्वामी समर्थांची मनापासून पूजा करतात आणि त्यांना त्यांच्या मनासारखं सर्व काही स्वामी देतात. म्हणूनच स्वामी समर्थ हे आजही जिवंत असल्यासारखे वाटतात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.